नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर ऑलरेडी तुझा जामून शॉर्टचा व्हिडिओ पाहिलेला आहे, पण थांबा थांबा, हा जामून शॉर्टचा व्हिडिओ नाही आहे. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला एका वेगळ्याच रेसिपीसाठी बनवला. तुम्ही बाकीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपण मस्तपैकी मार्केटमधून खूप सारे जांभळं आणले होते. त्यानंतर ते मस्तपैकी वॉश केले. वॉश करून झाल्यानंतर ना आपण त्याच्यापासून छान असा पल्प काढला. त्या पल्प काढल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या काही गोष्टी ॲड केल्या होत्या मसाल्यांच्या आणि त्यानंतर ना तो पल्प आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज केला. जसं की आता बघा, आपण तुमच्या लक्षात नसेल त्यामुळे मी थोडासा मागचा व्हिडिओ परत तुम्हाला काय करते, दाखवते. कारण आजचा आपण व्हिडिओ जो बनवणार आहोत ते जामून आईस्क्रीम किंवा जामून आईस कँडी पण तुम्ही त्याला म्हणू शकता, त्याच्या रिलेटेड आहे. पण यासाठी आपल्याला थोडंसं मागच्या व्हिडिओमध्ये रिटर्न जावं लागेल, ज्याच्यात आपण पल्प बनवला होता जामूनचा. तर मस्तपैकी जामून धुतल्यानंतर ना त्याचं जे बाहेरचं कव्हरिंग आहे ते आपण मिक्सर जारमध्ये घेतलं, त्यामध्ये लिंबू पिळला, थोडंसं मीठ टाकलं, त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टाकली थोडीशी साखर, पुदिन्याची पानं आणि लास्टला आपण त्याच्यामध्ये ॲड केलं होतं थोडंसं ब्लॅक सॉल्ट. आणि या पद्धतीने मस्तपैकी त्याचा एक छान घट्टसर असा पल्प बनवून घेतला. आणि हा मस्त घट्ट जो बनलेला पल्प होता तुम्हाला जवळून एकदा मी दाखवते बघा. अशा घट्टसर पल्पचा एकदम मस्त असा घट्ट असा जामून शॉट आपण रेडी केला होता. हे बघा या पद्धतीचा हा मी व्हिडिओ तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेला आहे, त्यामुळे मी जामून शॉटबद्दल बोलत नाहीये. तर जामून शॉट करून झाल्यानंतर जो पल्प उरला होता त्याचं आपण काय केलं? अरे हो, तुम्हाला मी एक शॉर्टसुद्धा शेअर केला होता ना, की ज्यामध्ये आपण जामूनचा मोजिटो बनवला होता. तर जामूनचा मोजिटो बनवण्याची एक छोटीशी रेटी रेसिपी मी तुम्हाला सेपरेटली देईल. आता जस्ट फक्त सांगते की त्या पल्पचा यूज मी कुठे कुठे केलाय. जामून शॉट बनवला थिक, त्यानंतर मस्त असं एक आपण मोजितो बनवलो आणि त्यानंतर ना आता हा जो पल्प उरला याला काय करायचं? तर मी काय केलं, मस्त असे आपले छोटे छोटे टी कप्स घेतले, त्याच्यामध्ये हा स्क्वॅश काढला. सुरुवातीला अगोदर दोन कप भरवले, त्यानंतर अजूनही स्क्वॅश रिमेनिंग होता तर आणखी एक कप मी काय केला, मस्तपैकी फिल केला. आता करायचंय काय बरं याचं? तर अगदी सोपं. आपण म्हणतो ना की two in one, three in one त्या टाईपची रेसिपी. एकाच पद्धतीचा बनवलेला तुमचा पल्प तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज करू शकतात. आता याला मी फक्त काय केलेलं आहे की फॉईल लावलेली आहे या कपला. त्यानंतर त्याला पॅक करण्यासाठी एक असं रबर बँड होतं ते मी लावलं. रबर बँड ऑप्शनल आहे, ते नसेल तरी फॉईल एकदम टाईटली लावली तरीही होऊन जाईल. आणि हे बघा, हे रिमेनिंग अजून दोन कप आहेत, त्याला सुद्धा मस्तपैकी अशी फॉईल लावूयात. याला मी मुद्दामून रबर लावत नाहीये, कारण विदाऊट रबर सुद्धा होत आहे. सो एका ठिकाणी मी तुम्हाला रबर लावून दाखवलंय. आता माझ्याकडे घरामध्ये होत्या ह्या स्टिक्स, ह्या स्टिक्सचा यूज करून मी त्याला मस्तपैकी फॉईलला होल केले आणि ह्या स्टिक अगदी मधोमध मी इन्सर्ट केलेले आहे, कारण आपल्याला बनवायचे आहे जामून आईस कँडी. चला तर अशा पद्धतीने आता या स्टिक्स वगैरे घालून झाल्यानंतर ही आईस्क्रीम आपण सेट करण्यासाठी फ्रीजला ठेवली आणि जवळपास मी एक सात आठ तासानंतर ना ती ओपन केली आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपली जामून आईस्क्रीम मस्त अशी सेट झालेली दिसतीये तुम्हाला.
आता आपण दुसरा कप पण ओपन करून बघूयात. कव्हरिंग काढल्यानंतर हे कप इझिली आपण काय करू शकतो, टिअर करू शकतो, फाडू शकतो आणि थंड पदार्थ आपण टाकतोय ह्याच्यात, गरम टाकत नाही, त्यामुळे आपण हे कप इथे यूज करू शकतो. मस्त असे आपण जामुन आईस कँडी किंवा जामुनचा तुम्ही गोळासुद्धा म्हणू शकता. इतका सुंदर झालाय, त्यावर मस्त असा चाट मसाला, काळं मीठ पेरलाय आणि एक नंबर गोळा लागतो आहे बघा. या पद्धतीने बाकीचे एक तर मी लगेचच खाऊन घेतला, उरलेले दोन जे होते ते मी मस्तपैकी प्लेटमध्ये काढले प्लेटिंगसाठी. म्हटलं प्लेटिंग करण्या अगोदर जरा टेस्टिंग करून घ्यावी म्हणून एक मी ऑलरेडी खाऊन टाकला. चला तर अशा पद्धतीने आपले जे जामुनचे गोळे किंवा जामुनचे आईस कँडी रेडी झाल्यात. त्यावर मस्तपैकी चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ टाकूयात. या पद्धतीने आपली जामून आईस कँडी रेडी झालेली आहे. तर मग मंडळी, कशी वाटली ही आपली रेसिपी? अगदी सोपी आहे आणि मेन म्हणजे तुम्ही एकदाच मस्तपैकी स्क्वॅश तुम्ही जामुनचं रेडी करून ठेवला तर अनेक पद्धतीच्या रेसिपी तुम्ही त्यापासून बनवू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओसोबत. आता तोपर्यंत बाय बाय.